Bharat LPG gas Goa territory, Sheth Navinchandra Mafatlal विद्यालय व ज्युनियर कॉलेज खारेपाटण यांच्या संयुक्त विद्यमाने खारेपाटण हायस्कूल येथे स्वच्छता अभियान निमित्ताने स्वच्छता शपथ घेण्यात आली. खारेपाटण वरिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह खारेपाटण हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी ही शपथ घेतली. यावेळी प्रशालेतील सहाय्यक शिक्षक श्रीयुत महादेव मोटे सर यांनी स्वच्छतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. तसेच स्वच्छता या विषयावर यावेळी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
आपला देश सुजलाम सुफलाम होण्याच्या दृष्टिकोनातून वसुधैव कुटुंबकम ही आपली जी संकल्पना आहे ती कधी साकार होणार आहे? आपण स्वच्छता प्रेमी झालो तर. तेव्हा प्रत्येकाने आपली शाळा, आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे, आपली स्वतःची जी वैयक्तिक स्वच्छता आहे, हे करण्याची प्रार्थना आपण या ठिकाणी घेणार आहोत.
मैं शपथ लेता हूँ कि
मैं शपथ लेती हूँ कि मैं स्वयं
मैं स्वयं स्वच्छता के प्रति
स्वच्छता के प्रति सजग रहूंगी
सजग रहूंगी और उसके लिए समय दूंगी.
और उसके लिए समय दूंगी.
हर वर्ष
हर वर्ष 100 घंटे
100 घंटे यानी हर सप्ताह
यानी हर सप्ताह 2 घंटे श्रमदान करके स्वच्छता के
2 घंटे श्रमदान करके स्वच्छता के इस संकल्प को चरितार्थ करूंगी.
इस संकल्प को